14 ऑगस्टला क्रिकेटबद्दलच्या दोन बातम्या आल्या. दोन्ही बातम्या होत्या कोचची नियुक्ती झाल्याबद्दलच्या. केनियाच्या क्रिकेट टीमनं हेड कोच म्हणून दोड्डा गणेशला निवडलं आणि इंडियन क्रिकेट टीमनं बॉलिंग कोच म्हणून मॉर्ने मॉर्कलला निवडलं. केनियानं आधी संदीप पाटील आणि आता दोड्डा गणेश असे भारतीय कोचेस निवडण्याची परंपरा कायम ठेवली, तर टीम इंडियानं गॅरी कर्स्टन नंतर बऱ्याच वर्षांनी साऊथ आफ्रिकन कोचची निवड केली. आता मॉर्केलची निवड पारस म्हांबरेंच्या जागी झाली असली तरी भारताच्या बॉलिंग कोचच्या रेसमध्ये आणखी एक महत्वाचं नाव होतं, laxmipati balaji. मॉर्केलचं नाव पुढं आलं आणि balaji या रेसमधून बाहेर गेला. पण कशामुळं, पडद्यामागं नेमकं काय घडलं, यावरून गंभीरवर का टीका होतीये, भारताच्या बॉलिंग कोचच्या मापात balaji बसत होता का, सगळ्याच गोष्टी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. laxmipati balaji म्हणलं की आपल्याला जुने दिवस आठवतात. टीम इंडिया तेव्हा तिरंग्याचे रंग असलेली, सहाराचा लोगो असलेली जर्सी घालायची. डोळ्यांवरचा गॉगल टोपीवर सरकवून दादा गांगुली टीमचं नेतृत्व करायचा. त्यात खरी मजा यायची भारत विरुद्ध पाकिस्तान मॅचला. तेव्हा भारताची पाकिस्तान विरुद्ध पाकिस्तानमध्ये टेस्ट आणि वन डे सिरीज झाली होती. त्या दोन्ही सिरीज भारतानं जिंकल्या होत्या आणि तेव्हा balajiचं नाव गाजलं होतं. कारण ठरलेलं त्यानं शोएब अख्तरला मारलेला सिक्स. 150च्या स्पीडनं बॉलिंग करणाऱ्या अख्तरला balajiनं सिक्स ठेवून दिला. त्याची बॅट तुटली पण balaji हसला. अख्तरला तो धक्का अजूनही पचलेला नाही आणि भारतीय किंवा पाकिस्तानी चाहते ही गोष्ट अजूनही विसरलेले नाहीत. पण laxmipati balaji हा फक्त एका मॅचमुळे हिरो झालेला कार्यकर्ता नव्हता. balaji तमिळनाडूचा, गल्ली क्रिकेट खेळून पुढे आलेला. पण या गल्ली क्रिकेटमध्ये त्याच्या बॉलिंगची एवढी दहशत होती की एकदा तो मॅच खेळू नये म्हणून समोरच्या टीमनं त्याला गायब केलं होतं. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये प्रत्येक टप्पा गाजवून balaji टीम इंडियामध्ये आला. त्याच्याकडे चांगला स्पीड होता, परफेक्ट टप्पा होता, त्याचा स्विंग हातभर नव्हता पण विकेट काढायला पुरेसा होता. balajiची खासियत म्हणजे तो पेस बॉलिंगला फार मदत न करणाऱ्या भारतीय उपखंडातल्या पिचेसवर खतरनाक बॉलिंग टाकायचा. त्यानं भारताकडून फारशा इंटरनॅशनल मॅचेस खेळल्या नाहीत, पण तो फर्स्ट क्लास क्रिकेटमध्ये मात्र प्रचंड गाजला. त्यानं first class cricket, list A cricket आणि T20 cricket सगळीकडे 100 पेक्षा जास्त मॅचेस खेळल्या. महत्वाचं म्हणजे त्यानं तमिळनाडूच्या स्टार असलेल्या टीममध्ये आपली जागा तयार केली आणि टीमला कित्येक मॅचेस जिंकून देत स्वतः स्टार बनला. पण balajiची स्टोरी फक्त आकड्यात सांगून संपत नाही. लक्ष्मीपती balajiनं जितका त्रास बॅटर्सला दिला असेल त्यापेक्षा जास्त त्रास त्याला दुखापतींनी दिला. पाठ, पाय, एखादा स्नायू, कुठलं ना कुठलं दुखणं डोकं वर काढत राहिलं. कित्येक दुखापती अशा झाल्या की balajiचं करिअर संपेल अशी शक्यता निर्माण झाली. पण balajiनं त्यातून कमबॅक केलं. तो पुन्हा खेळला पण त्याचा स्पीड कमी झाला. balajiच्या करिअरची दुसरी इनिंग IPL आणि बॉलिंग कोच balaji अशी आहे. पहिल्या इनिंगमध्ये balajiनं पाकिस्तानला हरवून एक माइलस्टोन गाठला होता. दुसऱ्या इनिंगमध्ये टीम इंडियाचा कोच म्हणून काम करायची संधी balajiला होती, पण ते हुकले.
म्हणायला गेलं तर थोडक्यात आणि म्हणायला गेलं तर एका झटक्यात. झालं असं की 2024चा T20 world cup संपल्यावर राहुल द्रविडचा हेड कोच म्हणून असलेला कार्यकाळ संपणार हे नक्की होतं. द्रविड सोबतच बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंग कोचही बदलले जाणार यावर शिक्कामोर्तब झालं. बॉलिंग कोच पारस म्हांब्रे यांची जागा घेण्यासाठी झहीर खान आणि laxmipati balaji या दोन पेस बॉलर्सची नावं आघाडीवर होती. पण जसजशी निवड करण्याची वेळ जवळ आली तसं झहीर खानचं नाव यातून बाहेर पडलं. त्याच्याऐवजी विनय कुमारची चर्चा होऊ लागली. पण मेन दावा होता लक्ष्मीपती बालाजीचा. टीम इंडियाचा बॉलिंग कोच म्हणून balaji परफेक्ट फिट बसत होता याची दोन कारणं होती. पहिलं म्हणजे बालाजीचं भारतीय असणं. मागच्या काही वर्षांपासून भारतीय क्रिकेट टीम मध्ये भारतीय कोचेसचा ट्रेंड आहे. मग भारत अरुण असतील की पारस म्हांब्रे, त्यामुळं त्यांच्यानंतर पुन्हा एकदा भारतीय बॉलरच बॉलिंग कोच होईल अशी चर्चा होती. मग विनय कुमार आणि laxmipati balaji अशी रेस असताना बालाजीचं पारडं जड मानलं जात होतं. balaji bowling coach म्हणून परफेक्ट बसत होता. याचं दुसरं कारण म्हणजे बालाजीचा बॉलिंग कोच म्हणून असलेला अनुभव. balaji IPL मध्ये चेन्नई सुपर किंग्स कडून खेळला. IPL मधली पहिली हॅट्रिक बालाजीनं काढली. IPLचा तिसरा सीझन जेव्हा चेन्नईनं जिंकला तेव्हा जिंकण्याचं क्रेडिट धोनीनं बालाजीला दिलं. त्यानंतर balaji पंजाबकडून खेळला, कोलकात्याकडून खेळला, पण त्याचा दबदबा राहिला नाही. पण म्हणून balaji संपला नाही. त्यानं कमबॅक केलं ते कोच म्हणून 2018 साली. चेन्नई सुपर किंग्ससाठी 2018चं वर्ष प्रचंड महत्वाचं होतं. 2 वर्षांच्या बॅन नंतर चेन्नई पुन्हा IPL मध्ये आली होती. त्या वर्षीच्या त्यांच्या प्लेयर्समध्ये वयानं मोठ्या खेळाडूंचा भरणा होता. त्यामुळं चेन्नईला डॅडीज आर्मी म्हणून हिणवलं जात होतं. पण बालाजीनं याच टीम मधल्या बॉलर्सला घेऊन टीमला ट्रॉफी जिंकून दिले. बॉलिंग कोच म्हणून balaji चमकला तो असा. बालाजीनं त्याच्या कोचिंग करिअरमध्ये नव्या दमाचे पेस बॉलर्स भरपूर घडवले. त्याच्याकडे डेथ ओव्हर्समध्ये बॉलिंग करण्याची नॅक होती. तमिळनाडूचा कोच म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर त्याने टीम मधलं वातावरण बदललं. त्याची प्लेयर्सशी बोलायची, त्यांना हँडल करायची पद्धत, बॉलिंगच्या जोरावर मॅचेस जिंकण्याची क्षमता, यामुळं बालाजीचं नाव कोच म्हणून फेवरेट ठरलं. तो विनय कुमारला मागं टाकणार का याबद्दल शक्यता वर्तवण्यात येत होत्या. पण बॉलिंग कोच नक्की होण्याआधी हेड कोच नक्की झाला आणि गौतम गंभीरनं राहुल द्रविडकडून बॅटन स्वीकारला. हेड कोच नक्की झाला असला तरी batting coach, bowling coach, fielding coach अशा असिस्टंट कोचेसच्या पदांसाठी अर्ज येणं, मुलाखती होणं बाकी होतं. पण तोवर मेन पिक्चरमध्ये गौतम गंभीरची एंट्री झाली होती. गंभीरनं आपल्या पसंतीचा सपोर्ट स्टाफ मिळावा म्हणून आग्रह केला आणि फारसे आढेवेढे न घेता तो मान्यही झाला. कारण असिस्टंट कोच म्हणून नियुक्ती झाली अभिषेक नायरची. अभिषेक सुद्धा भारताचा माजी क्रिकेटर. त्याच्याकडे पार रोहित शर्मापासून दिनेश कार्तिक पर्यंत कित्येक जणांना ट्रेन करण्याचा अनुभव. पण अभिषेकसाठी बोनस ठरला त्याचं कोलकाता नाईट रायडर्स मध्ये गंभीर सोबत काम करणं. हे दोघं कोलकात्यासाठी एकत्र खेळले. नुकत्याच पार पडलेल्या सीझनमध्ये गंभीर मेंटॉर आणि नायर असिस्टंट कोच अशा जोडीनं कोलकात्याला ट्रॉफीपर्यंत नेलं. त्यामुळं साहजिकच दोघांचं जुळलेलं ट्युनिंग अभिषेकला प्लसमध्ये नेणारं ठरलं. हीच गोष्ट फिल्डिंग कोच म्हणून निवड झालेल्या रायन टेन डॉयस्टेट सोबत झाली. गंभीर आणि रायन सुद्धा कोलकात्याच्या मॅनेजमेंट मधले कार्यकर्ते. दोघांचं ट्युनिंग जुनं, जे आता टीम इंडियामध्ये जुळताना पाहायला मिळणार आहे. मग यात laxmipati balaji फिट बसत नव्हता का? तर 100% बसत होता. कोलकात्यानं पहिली IPL trophy जिंकली तेव्हा balaji त्या टीम मध्ये होता, म्हणजेच तो गंभीरच्या कॅप्टन्सी अंडर खेळला होता. 2017 मध्ये गंभीर कॅप्टन असताना balaji कोलकाता नाईट रायडर्सचा बॉलिंग कोच होता. तेव्हा गंभीर कोलकात्याचा मेंटॉर सुद्धा होता. ट्युनिंग इथेही जुळलं होतं, पण balajiची निवड झाली नाही. मॉर्ने मॉर्कल आणि गंभीरनं लखनौ सुपर जायंट्स मध्ये एकत्र काम केलंय. ते 2 सीझन्स balajiच्या अनुभवाला वरचढ ठरले, कारण माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार स्वतः गंभीरकडूनच मॉर्ने मॉर्केलचं नाव पुढे आलं. त्याची पसंती असल्यामुळे BCCI कडून ते नाव नक्की झालं आणि त्यानंतर BCCIनं balaji आणि विनय कुमारच्या नावाचा विचारच केला नाही. हेड कोच गंभीरच्या वजनामुळं मॉर्केल नक्की झाला आणि balajiचा डाव हुकला. मॉर्केलचा प्लेअर म्हणून असलेला अनुभव मोठा असला तरी त्यानं पाकिस्तानची टीम, लखनौची टीम आणि साऊथ आफ्रिकेच्या लीगमधली टीम असंच कोचिंग केलंय. त्याला जसप्रीत बुमराला ताकदवान बॉलिंग पार्टनर उभा करायचा आहे, उमरान मलिक, मयांक यादव अशा नव्या पेसर्सला घडवायचंय आणि ऑस्ट्रेलिया टीम इंडियाचं रेकॉर्ड कायम ठेवायचंय. मॉर्केल समोर आव्हान आहेत आणि balajiच्या चाहत्यांसाठी पुन्हा एकदा आठवण, पाकिस्तानच्या मैदानात लोकांनी म्हणलेल्या balaji जरा धीरे चलो या गाण्याची, हसत हसत काढलेल्या विकेटची आणि अख्तरला मारलेल्या त्या सिक्सची. टीम इंडियाच्या नव्या कोचिंग स्टाफ बद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.